brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
मंत्रिमंडळामध्ये शेअरिंग कसं असणार आहे?
निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का?
तुम्ही आता हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाला,
आणि निवडणुकीच्या आधी आपल्याला शब्द दिला होता का मुख्यमंत्री पदाचा?
हिंदी भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणालात की भाजपचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुमचा पाठिंबा असेल. याचा अर्थ असं मानायचा का की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे?
अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना अडीच वर्ष, मला पण अडीच वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे.
भाजप तुम्हाला शब्द होता का की निवडणुकीनंतर तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल?
अरे बाबा, तो आता तर मी काय सांगतोय, आता त्यांचा महायुतीचा उमेदवार जो असेल त्याला पाठिंबा द्यायला मी इकडे बसलोय ना. हा तुमचा विषय आता मी नंतर बसलो
आजही चट्टानप्रमाणे तुमच्या मागे दिल्लीचे वरिष्ठ नेते आहेत का? दिल्लीचे वरिष्ठ नेते चट्टानप्रमाणे तुमच्या मागे आहेत.
आहे ना. आता पुन्हा पुढचं 5 वर्ष आपल्याला महायुतीचं सरकार चालवायचं आहे, काम करायचं आहे, त्यामुळे त्यांची मदत आपल्याला लागणारच आहे. मला एक मिनिट मला सांगायला आपल्याला मी एक आपल्याला एक उदाहरण सांगतो. केंद्र सरकार, मनमोहन सिंग सरकार काँग्रेसचं जेव्हा काँग्रेस दिल्लीत होतं, त्यांनी 10 वर्षात 2 लाख कोटी दिले होते. मोदीजींनी 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला 10 लाख कोटी दिले, त्यामुळे त्यांचा पाठिंबा आहे आणि पुढे महायुती सरकारला देखील पाठिंबा त्यांचा, ऐसे चट्टान की तरह खडे रहेंगे.
आप राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
अरे तो मगाशी विचारलं ना ते, उत्तर देतो ना. आता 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 आम्हाला आता एक मिनिट, चांगलं आपल्याला महायुतीचं सरकार स्थापन करायचं आहे आणि महायुती मजबूतीने पुन्हा राज्यामध्ये काम करेल.
राज्य में रहेंगे या केंद्र में जाएंगे?
उद्या दिल्लीला जाणार.
येणाऱ्या मंत्रिमंडळात Eknath शिंदेचं स्थान काय येणाऱ्या मंत्रिमंडळात Eknath शिंदेचं स्थान काय असणार?
अरे बाबा, उद्या आमची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये तिन्ही पक्षाची बैठक आहे दिल्लीला अमित भाईंच्या समोर, त्यामुळे सगळं त्या ठिकाणी चर्चा होईल आणि चर्चा होईल आणि त्यामध्ये निर्णय होईल.
आप डीसीएम का पद स्वीकारेंगे?
तुम्हाला केंद्रात मंत्रिपदाची
लक्षात आहे का?
विरोधक ईव्हीएम बद्दल प्रश्न उचलतायत. विरोधकांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे.
ऐका ऐका, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्हाला ईव्हीएमचं सांगतो मी, जेव्हा ते हरतात, झारखंडमध्ये काय होतं, ईव्हीएम बरोबर होता का? झारखंडमध्ये ईव्हीएम बरोबर होता? कर्नाटकमध्ये ईव्हीएम बरोबर होता? लोकसभेमध्ये ईव्हीएम बरोबर होता? लोकसभेत ईव्हीएम बरोबर होता का? आता हरल्यावर तुम्ही रडीचा डाव काय खेळताय?
सर, महाराष्ट्राचे
अरे बाबा ऐका, तुम्हाला मी सांगतो आजचा दिवस काय आहे. आजच्या दिवसामध्ये मी काल मोदी साहेबांशी बोललो, अमित शाह साहेबांशी बोललो की सरकार बनवण्यामध्ये कुठलाही आमचा अडथळा नाही आणि तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमची मान्यता आहे. आज मी काय म्हणालो, जो वरिष्ठ निर्णय घेतील मोदी साहेब आणि अमित शाह साहेब, त्याला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे, पूर्ण समर्थन आहे. आता उद्याचं मी सांगतो, उद्या अमित भाईंच्या बरोबर बैठक आहे, त्या बैठकीमध्ये जे काय चर्चा होईल आणि महायुती सरकार स्थापन होण्यासंदर्भात साधक बाधक सगळी चर्चा होईल आणि निर्णय होईल, महायुती सरकार स्थापन होईल. अरे बाबा,
शिंदे साहेब,
तुम मुझे वहां क्यों भेज रहा है?
साहेब, हिंदी में कल दिल्ली में बैठक होने वाली है, आपकी महायुति की
देखो देखो, आप अभी हम समाप्त करते हैं, अभी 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 रुको, अभी रुको, अभी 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 रुको रुको, कल जो है, कल के लिए कुछ बाकी रखो.
थांबणार आहे बाबा, थांबा. अरे शिंदे साहब, कल हिंदी
कल मैंने आदरणीय मोदी जी को फोन करके कहा है, ये मैंने कहा है, अभी लास्ट का बता रहा हूँ, इसके बाद कोई सवाल जवाब नहीं. तो मैंने कहा है जो निर्णय लेना है आप लीजिए, Eknath Shinde आपके साथ है, शिवसेना पूरी आपके साथ है.
सर,
प्रधानमंत्री मोदी जी को भी कहा और गृह मंत्री अमित शाह जी को भी कहा. कल की बात हो गई तो आप जो बोल रहे कहाँ गए थे, छुप गए थे, कहाँ रोज वो छोड़ो. अभी अभी अब आज जो है, आज जो दिल्ली के शीर्ष नेतृत्व, जो वरिष्ठ नेतृत्व जो है वो जो निर्णय लेगा उसके लिए शिवसेना का पूरा पाठिंबा है, शिवसेना का समर्थन है. ये आज की बात हो गई. अभी आपके दिल में और कोई शंका कुशंका रखने की आवश्यकता नहीं है. और कल की बात कहते हैं, कल अमित शाह जी के साथ, अमित भाई के साथ हमारी तीनों दलों की बैठक होगी. उस बैठक में पूरी तरह चर्चा होगी विस्तार से, और विस्तार से चर्चा होने के बाद निर्णय होगा. धन्यवाद.